आता भारतामध्ये चैत्र महिना सुरू असून सगळीकडे चैत्रा गौरीच्या हळदी कुंकवाची घरोघरी गडबड सुरू आहे. त्यासाठी हरभऱ्याच्या डाळीची व कैरीची कोशिंबीर करण्याची प्रथा आहे आणि या हळदी कुंकवासाठी खास करून ही डाळीची कोशिंबीर केली जाते आणि या दिवसामध्ये सगळीकडे कैऱ्या उपलब्ध असतात, त्यामुळे कैरी खिसून आणि हरभऱ्याची डाळ भिजवून त्यापासून कोशिंबीर तयार केली जाते. याला कोण वाटली डाळ असं देखील म्हणतात, पण ही डाळीची कोशिंबीर फार दिवसापासून प्रसिद्ध आहे आणि पूर्वी घरोघरी फार मोठ्या प्रमाणात हे चैत्रागौरीचं हळदी कुंकू असायचं आणि त्यावेळी ही डाळीची कोशिंबीर खाण्यासाठी सर्व मुलं, घरातील सर्व लहान थोर मंडळी एकत्र येत असत आणि महिला हळदी कुंकवाच्या निमित्ताने घरोघरी एकमेकींना भेटायला जात आणि असं हे हळदी कुंकू चैत्रागौरीतील हळदी कुंकू फारच प्रसिद्ध आहे. सुरुवातीला ही हरभऱ्याची डाळ आदल्या दिवशी पाण्यामध्ये भिजत घातली जाते आणि ही डाळ आदल्या दिवशी भिजत घातल्यामुळे पूर्णपणे भिजते आणि ती फुगते आणि मग त्यानंतर ही डाळ आपण दुसऱ्या दिवशी बाजूला काढून एका चाळणीमध्ये घेऊन त्यातील पाणी काढून टाकायचं आणि त्यावेळी ती डाळ संपूर्ण कोरडी झाल्यानंतर आपण ती एका भांड्यामध्ये ठेवायची. ही भिजलेली डाळ खलबत्त्यामध्ये कुटून त्या बारीक बनवली जाते. आता आपण पाहत आहात हा खलबत्त्यामध्ये ही भिजलेली डाळ कुटून बारीक करतो आपण सुरुवातीला आणि ही बारीक झालेल्या डाळीचा लगदा एका भांड्यामध्ये ठेवला जातो आणि त्यानंतर आपण ह्या सगळ्या हरभऱ्याच्या भिजलेल्या डाळीचा लगदा एकत्र करून त्यामध्ये नंतर आपण आता कैरी खिसून टाकणार आहोत. तर आता हे आपण समोर पाहत आहात अशी ही डाळ खलबत्त्यामध्ये कुटली जाते. आता ह्या आपण आणलेल्या कैऱ्या आहेत, ह्या स्वच्छ धुवून पुसून घेतल्या जातात आणि ह्या खिसणीवर या कैऱ्या आता आपण अशा खिसून घ्यायच्या आहेत आणि त्या खिसून झाल्यानंतर त्याचा जो खीस होतो
कैऱ्या खिसल्यानंतर त्या ठेवणार आहोत ना?
पीस करून ठेवायचं, नंतर कशाला दाखवायचं काय पीसच दाखवायचं ना, आणि मग साहित्य दाखवायचं सगळं.
तो खाली एका ताटलीमध्ये तो खीस घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण त्या हरभऱ्याच्या डाळीच्या लगद्यामध्ये हा कैरीचा किस मिसळणार आहोत.
आता हा एका डिशमध्ये कैरीचा खीस आहे आणि एका डिशमध्ये मोठ्या भांड्यामध्ये वाटलेली डाळ आहे. यामध्ये जिऱ्याची पूड आपण चवीला टाकतो. त्यानंतर आपण यामध्ये थोडी साखर टाकतो आणि त्यानंतर हे जे मिश्रण तयार होतं याला आपण फोडणी देणार आहोत. तर त्यासाठी आता ही साखर टाकल्यानंतर हे सर्व मिश्रण एकत्र करून आपण ह्या भांड्यामध्ये ठेवणार आहोत आणि आता फोडणी कशी टाकायची ते आपण पाहणार आहोत. आता हा कैरीचा किस आणि डाळ एकत्र करून ती एकत्र अशी मिक्स करून घेतली जाते आणि त्यानंतर मग यावर फोडणी दिली जाते. तर ही फोडणी आता आपण अशी तयार करणार आहोत. आपण कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला साधारण एक अर्धी वाटी आपण त्यात तेल घालतो. नंतर त्यात मोहरी, हळद, हिंग हे सर्व घालून ती फोडणी चांगली तयार झाल्यानंतर त्यामध्ये आपण मिरच्या टाकणार आहोत आणि शक्यतो लाल मिरचीचे तुकडे टाकावेत आणि हे मिरचीचे तुकडे आणि कडीलिंब हे टाकल्यानंतर ही फोडणी तयार होईल. आता ही अशी खमंग अशी फोडणी तयार झालेली आहे आणि ती या डाळीच्या आणि कैरीच्या मिश्रणावर आपण घातलेली आहे. आणि नंतर हे फोडणी घातलेलं मिश्रण परत आपण चमच्यानं कालवून घेणार आहोत. या डाळीमध्ये चवीला मीठ देखील आपण घालायचं असतं. जसे आपण साखर घालतो तसं चवीला मीठ देखील आपण या डाळीमध्ये घालायचं आहे. आणि त्यानंतर हे सगळं कालवलेलं मिश्रण आपण एका डिशमध्ये घालून त्यावर आपण कोथिंबीर अशी बारीक करून घालणार आहोत. शिवाय आपल्याला चवीसाठी आपण खोबरं देखील किसलेलं ह्यावर घालणार आहोत. आणि नंतर ही अशी वाटलेली कैरीची कोशिंबीर तयार झालेली आहे. ही कैरीची कोशिंबीर आणि त्यासोबत पन्हं, कैरीचं पन्हं म्हणजे फारच सुंदर आणि छान असं चवदार हे मिश्रण तयार झालेलं आहे. आणि हे आपण आता हळदी कुंकवासाठी येणाऱ्या महिलांना आपण ही वाटलेली डाळीची कोशिंबीर आणि पन्हं देणार आहोत. हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आता लवकरच होईल.